नमस्कार उद्योजक बंधू भगिनींनो, युवक युवतींनो. खरं पाहिलं तर माझे मित्र आणि मार्गदर्शक सन्माननीय सुरेंद्र काकडे, आयुर किसान उद्योग समूहाचे प्रमुख, महाराष्ट्रातल्या अनेक मराठी आणि बहुजन समाजातील उद्योजकांना आपल्या उद्योगामध्ये शतप्रतिशत यशस्वी होण्याकरता, आपल्या उद्योगाला सर्वांगीण प्रगतीपथावरती घेऊन जाण्याकरता अनेक संकल्पना, अनेक योजना राबवत आहेत आणि त्याला यश येताना दिसत आहे. पण तुलनात्मक ज्या प्रकारचं यश त्यांच्या प्रयत्नाला यायला हवं ते होताना दिसत नाही. याचं कारण आपल्या जे बहुजन समाजातील जे उद्योजक आहेत, हे उद्योजक आपल्या उद्योगामध्ये आपल्याला प्रगती करण्याकरता उपयुक्त पडणारं ज्ञान, उपयुक्त पडणाऱ्या सुसंधीच संकल्पना आपल्याला कुठून प्राप्त होतील, कोण देऊ शकेल, या विषयाचा माहितीचा अभाव आहे आणि यामुळं उद्योजक मागं राहतो आहे. तर सुरेंद्र काकडे त्यांच्या संकल्पनेच्या माध्यमातून मराठी माणूस, बहुजन माणूस, शेतकरी माणूस, ग्रामीण माणूस जे आपल्या शेतीमधून किंवा कृषी अन्न प्रक्रिया योजनेमधून किंवा इतर क्षेत्रातल्या उद्योगामधून त्यांनी देशापरदेशामध्ये जाऊन आपल्या प्रोडक्टला चांगलं मार्केट मिळवावं याकरता करत असलेला प्रयत्न निश्चितपणानं एक आदर्शवत आहे, मराठी उद्योजकांसाठी प्रेरणादायी आहे. उद्योजकांनी मात्र या सुसंधीचा फायदा घेतला पाहिजे. कंटाळा न करता सामूहिक सोशल मीडिया ग्रुपवरती आपण व्यक्त होत असताना आपल्या अडचणी मांडल्या पाहिजेत. आपल्याला कळालेल्याबद्दल चांगली एखादी माहिती कळाली तर त्याबद्दलही आपण कृतज्ञता व्यक्त करून आनंद व्यक्त केला पाहिजे, आभार मानले पाहिजेत. या पद्धतीची प्रवृत्ती उद्योजकांनी जोपासली पाहिजे असं मला वाटतं. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या तत्वाप्रमाणे आपण एकामेकाला ज्ञानाच्या दृष्टिकोनाने किंवा फिजिकल पद्धतीनं मदत करण्याची आवश्यकता आहे आणि तरच सर्वसामान्य उद्योजक मोठा होऊ शकेल. आणि यासाठी माननीय सुरेंद्र काकडे आणि त्यांच्या टीमच्या माध्यमातून जो खारीच्या वाट्याने जो प्रयत्न केला जातो आहे तो प्रयत्न निश्चितपणानं भविष्य काळामध्ये मोठा होऊ शकेल.
संत ज्ञानदेवांच्या वचनाप्रमाणे इवलेसे रोप लावियले द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी, तसं हा प्रयत्नांचा आणि मदतीचं सुरू केलेला यज्ञ येणाऱ्या भविष्यकाळामध्ये निश्चितपणानं मोठा होईल हा आशावाद व्यक्त करतो. आणि उद्योजकांनी काकडे सरांच्या या प्रयत्नामध्ये स्वतःला सम सहभागी करून घ्या आणि आपले प्रगतीसाठी त्या व्यासपीठावरून आपल्याला काही मदत होती आहे या पद्धतीची मदत घेण्याकरता सत्वर व्हावा अशा प्रकारची विनंती. मी Sandeep Dikshit, Vishwakarma foods India, M I D C Koregaon, soybean अन्न प्रक्रिया उद्योग. खूप खूप धन्यवाद. नमस्कार. काकडे साहेब, आपल्याला मनपूर्वक मानाचा मुजरा. नमस्कार.